मंगळ असलेल्या लोकांनी एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की स्वतःवर संयम ठेवला तर तुम्ही अर्धी लढाई जिंकली असं समजा. स्थानात मंगळ असलेल्या लोकांनी एक उपाय कायम लक्षात ठेवावा की वास्तूमध्ये म्हणजेच घरात कुठलाही वाद झाला तर त्यापासून तुम्ही शक्य तितकं लांब राहा. म्हणजेच घरात जितकी मंडळी असतील त्यांच्यात होणाऱ्या कुठल्याही वादामध्ये तुम्ही उडी मारू नका. यामुळे तुमचे नव्वद टक्के प्रश्न उपस्थित होण्या अगोदर संपुष्टात येतात. सर्वात जास्त वैवाहिक जीवनामध्ये दूषित वातावरण देणारा हा मंगळ. व्ययस्थानात मंगळ असलेल्या लोकांनी एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की वादाच्या प्रसंगी पुरावे जवळ ठेवावे, कारण विनाकारण किंवा निर्दोष असताना सुद्धा दोषी ठरवलं जातं. नमस्कार मित्रांनो, मी santoshguruji आपले brahmand astrology या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण मंगळाची कुंडली असताना वैवाहिक जीवनामध्ये कसे अनुभव येऊ शकतात, त्यांना सामोरे कसे जायचे व त्यातून आपले वैवाहिक जीवन कसे समृद्ध व सदृढ करू शकतो यावर आपण चर्चा करणार आहोत. तसेच येथे आपण अशा काही मंगळांच्या पत्रिकांचा केस स्टडी बघणार आहोत ज्यांना मंगळ असून सुद्धा त्यांच्या आयुष्यात आलेली संकटे सांभाळून त्यातून सावरून त्यांनी आपले आणि त्याचं संसारिक आयुष्य कसं सशक्त केलं, मजबूत केलं, त्यांना मंगळाच्या त्या स्थानानुसार कसे परिणाम बघायला मिळाले, म्हणजेच आयुष्यात काय घटना घडल्या याचे विश्लेषण आपण बघणार आहोत. या अशा पत्रिका आहेत की पत्रिकेत भीषण योग असून सुद्धा वेळेवर संयम ठेवून योग्य निर्णय घेऊन तसेच काही वास्तविक तर काही ज्योतिषीय उपाय करून त्यांनी आपले संकट टाळले व यशस्वीपणे संसाराची पुष्कळ वर्ष पूर्ण केली. या पत्रिकांचा समावेश करताना हा विचार केला नाही की मंगळ सदोष आहे का निर्दोष आहे. फक्त येथे मंगळाच्या पत्रिका आणि ज्यांनी यशस्वीरित्या संसार केला हाच विचार करून येथे त्यांचा समावेश केलेला आहे. जन्माला आलेल्या प्रत्येकाच्या पत्रिकेत मंगळ कुठे ना कुठे तरी असणारच आहे. कुंडलीत बारा स्थाने असतात, त्यातील विशिष्ट पाच स्थानामध्ये मंगळ असतात, त्यांना मंगळाची पत्रिका असं म्हटलं जातं. आता विचार केला तर बारापैकी पाच स्थानामध्ये मंगळ आहे याचा अर्थ शेकडा जवळपास एक्केचाळीस टक्के लोकांना मंगळ असतो असे म्हणता येईल. मग हा मंगळ या सर्व लोकांच्या आयुष्यामध्ये, वैवाहिक जीवनामध्ये, सांसारिक जीवनामध्ये दूषित गढूळ वातावरण निर्माण करतो का? विवाह झाल्यावर त्याचे वैवाहिक जीवनात काय परिणाम होऊ शकतात, त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवत आहोत. तसे पाहिले तर यूट्यूबवर मंगळाचे पुष्कळ व्हिडिओ आहेत, मग तुम्ही हा व्हिडिओ का बघावा असा प्रश्न तुम्हाला पडला असणार. तर या व्हिडिओत आपण मंगळ म्हणजे काय, त्याला विवाहाच्या दृष्टीने इतके महत्त्व का आहे, ज्या स्थानात मंगळ असेल त्या स्थानात त्याचे वैवाहिक जीवनावर किंवा विवाहाच्या दृष्टीने काय परिणाम होऊ शकतात, यात हे लक्षात घ्या की येथे आपण फक्त विवाह आणि सांसारिक जीवन याच दृष्टीने व्हिडिओ बनवला आहे. यात इतर गोष्ट कोणत्याही गोष्टींचा समावेश केलेला नाहीये. सर्वप्रथम मंगळाची पत्रिका कशी ओळखायची? कुंडलीमध्ये प्रथम स्थान, चतुर्थ स्थान, सप्तम स्थान, अष्टम स्थान व द्वादश स्थानामध्ये मंगळ असल्यास तिला मंगळाची पत्रिका असं म्हटलं जातं. त्यानंतर प्रथम स्थानात मेष राशीचा मंगळ, चतुर्थ स्थानात वृश्चिक राशीचा मंगळ, सप्तम स्थानामध्ये मकर राशीचा मंगळ आणि अष्टम स्थानामध्ये सिंह राशीचा मंगळ, व द्वादश स्थानामध्ये धनुराशीचा मंगळ असल्यास मंगळदोष नाहीसा होतो. कर्क, मिथुन, कन्या राशीचा मंगळ असल्यास मंगळदोष नाहीसा होतो. अस्तंगत म्हणजे सूर्याजवळ असलेला मंगळ, तसेच शुभग्रहांची म्हणजेच गुरु, शुक्र या शुभग्रहांची पूर्ण शुभदृष्टी असलेला मंगळ असेल तर मंगळदोष नाहीसा होतो. आता हे झालं की मंगळ दोष म्हणजे काय आणि तो मंगळ असताना मंगळ दोष कसा नष्ट होऊ शकतो. त्यातही बऱ्याच ज्योतिषांच्या म्हणण्याप्रमाणे मंगळाच्या व्यक्तीला मंगळ असलेला जोडीदार लागतो, तर तसं नसून त्या मंगळाला तारणारे ग्रहमान जोडीदाराच्या पत्रिकेत असतील तरीही मंगळाचा परिहार हा होऊ शकतो. म्हणजेच अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर मंगळाला शांत करणारे ग्रहमान, मंगळाला कॅन्सलेशन असणारे ग्रहमान जोडीदाराच्या पत्रिकेत हवेत. यासाठी आधी पत्रिका बघून अभ्यास करून हे ठरवावं लागतं की हा मंगळ व्यक्तीवर कोणत्या राशीत असून दृष्टी कोणत्या कोणत्या स्थानात आहे, तसेच त्याची बलाबल क्षमता कितपत आहे, मजबूती किती आहे. आता ह्याच्या पलीकडे जाऊन मंगळ असलेल्या पण यशस्वी विवाह होऊन संसार झालेल्या काही कुंडल्यांचा या ठिकाणी आपण आढावा घेऊ. येथे एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की मंगळामुळे किंवा कुठल्याही संकटाच्या क्षणी किंवा कुंडलीत ग्रहमान दूषित असतील तर त्या क्षणाला योग्य निर्णय घेऊन तसेच भावनांना आवर घातला तर निश्चित ह्या दूषित घटना टाळायला मदत मिळू शकते. सर्वप्रथम आपण एक पत्रिका घेऊया. ही पत्रिका एका पुरुषाची पत्रिका आहे. या व्यक्तीचा विवाह होऊन जवळपास अकरा वर्ष झाली आहेत. कुंडलीत प्रथम स्थानामध्ये मंगळ असून त्याची सप्तम दृष्टी ही सप्तम स्थान म्हणजे विवाह स्थानावर येते. वास्तविक प्रथम स्थानामध्ये मंगळ असताना व्यक्ती तापट हवी, रागीट हवी, कारण मंगळ उष्ण प्रकृतीचा ग्रह आहे, अग्नितत्वाचा ग्रह आहे. तर तसे यांच्या बाबतीत नाहीये. यांचा एक विवाह साखरपुडा होऊन मोडला. यानंतर वयाच्या बत्तीसाव्या वर्षी यांचा विवाह यशस्वीपणे पूर्ण झाला आणि आस्थायक आस्थायत आता म्हणता तो विवाह सुखाने चालू आहे. यांची वैवाहिक जीवनाची चौकशी केली असता असं कळालं की गेल्या अकरा वर्षामध्ये, विवाह झाल्यापासून अकरा वर्षामध्ये कुठल्याही प्रकारच्या मोठ्या वादंगांचे प्रसंग यांच्या वैवाहिक जीवनात झाले नाही. एक सकारात्मक दृष्टीने विचार करण्यात आला तर या ठिकाणी लग्नेश भाग्यस्थानामध्ये असून तोच विवाहाचा कारकग्रह आहे, म्हणजे शुक्र. शुक्र हा पुरुषाच्या कुंडलीमध्ये कारकग्रह असतो. त्यानंतर गुरुची सुद्धा सप्तमदृष्टी ही विवाह स्थानावर आहे. या व्यक्तींनी साधना काय केली, तर हा व्यक्ती नित्यनियमित गुरुचरित्र पारायण करणारा व्यक्ती आहे, नियमितपणे नवनाथांची पोथी वाचतो. शिवाय कुठल्याही क्षणाला संयम ठेवणे यांचं वैशिष्ट्य आहे. प्रथम स्थानामध्ये मंगळ असलेल्या लोकांनी एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की स्वतःवर संयम ठेवला तर तुम्ही अर्धी लढाई जिंकली असं समजा. शिवाय नित्यनियमित हनुमान चालीसा वाचन करणे किंवा कुठल्याही प्रकारची हनुमानाची थोडक्यात कुठल्याही प्रकारे हनुमानाची साधना करणे म्हणजे स्तोत्र, जप, मंत्र यांचं वाचन करणे, गणपती साधना तुम्ही कुठल्याही प्रकारे करू शकता. अशी कुठलीही गोष्ट करू नका की जेणेकरून तुम्ही ठळकपणे समोरच्या नजरेत याल. कधी कधी नको तिथे धाडस अंगलट येऊ शकतं. त्यानंतर आपण पुढची पत्रिका बघूया. ते एका स्त्रीची kundali आहे. या कुंडलीमध्ये मंगळाची चतुर्थ दृष्टी ही सप्तम स्थानावर येते. या कुंडलीत मंगळ दोष नष्ट होण्याचे कुठलेही योग नाही आहेत. ही सदोष मंगळाची पत्रिका आहे. या व्यक्तीचा स्वभाव चिडचिडा आहे पण रासधनु आहे आणि राशीस्वामी गुरुसुद्धा स्वस्थानामध्ये चंद्राच्या युतीमध्ये द्वितीय स्थानामध्ये आहे.
त्यामुळे तो गुरु सहनशक्ती देतो, संकटांना लढण्यासाठी बळ देतो. पुष्कळ शोधमोहीम झाल्यानंतर वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी या स्त्रीचा विवाह झाला. या व्यक्तीला संसारात पुष्कळ वादाचे प्रसंग उद्भवले, मात्र थोडा संयम ठेवला, काही साधना केली तर आलेल्या संकटांचे प्रसंगही सुद्धा निघून जातात. या पत्रिका पाहून समजतं. वास्तविक विवाहाच्या दृष्टीने पुष्कळ बिघडलेले आहे. म्हणजे मंगळाची चतुर्थ दृष्टी, शनीची तृतीय दृष्टी, दोन्हीही दृष्ट्या सप्तम स्थानावर येतात. रवी केतू युती, शनी रवी युती यामुळे वैवाहिक जीवन दूषित व्हायला हवं. यांना अनुभव असा आला, यांना विवाह झाल्यानंतर एक अनुभव असा आला की पुढील चार ते पाच महिन्यामध्ये त्यांची नणंद तिच्या वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव झाल्यामुळे ती माहेरी आली आणि त्यामुळं यांच्या संसारामध्ये वादंग तयार झाला. हिला संयम ठेवण्याचा सल्ला दिला, तसेच काही साधना दिल्या, त्यामुळे वातावरण शांत व्हायला मदत मिळाली. चतुर्थ स्थानामध्ये मंगळ असताना एक गोष्ट हमखास दिसून येते की घराजवळ एखादे शक्ती देवतेचे मंदिर असतं, त्यात गणपती, मारुती यांची साधन स्थानं असतात. येथे रोज साधना, जप, सेवा करावी, जेणेकरून मंगळास अनुरूप करण्यास मदत मिळते. त्यानंतर चतुर्थ स्थानामध्ये मंगळ असताना अजून एक गोष्ट लक्षात येते की ह्या स्त्रिया ज्या ठिकाणी विवाह झाल्यानंतर सासरी जातात त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचा असा एखादा व्यक्ती असतो की त्यांना त्या ठिकाणी जात, त्या व्यक्तीकडनं जात सहन करावा लागतो, त्या व्यक्तीपासून कुठल्या ना कुठल्या प्रकारे हॅरेसमेंट होते, कुठल्या ना कुठला त्रास सहन करावा लागतो. थोडा संयम ठेवला तर हे प्रश्नसुद्धा सुटून जात असतात. चतुर्थस्थानात मंगळ असलेल्या लोकांनी एक उपाय कायम लक्षात ठेवावा की वास्तूमध्ये म्हणजेच घरात कुठलाही वाद झाला तर त्यापासून तुम्ही शक्य तितकं लांब राहा. म्हणजेच घरात जितकी मंडळी असतील त्यांच्यात होणाऱ्या कुठल्याही वादामध्ये तुम्ही उडी मारू नका. यामुळे तुमचे नव्वद टक्के प्रश्न उपस्थित होण्या अगोदर संपुष्टात येतात. वास्तूमध्ये शांत राहा, घरात सासरी गेल्यानंतर शांत राहा. त्यानंतर आपण पुढची पत्रिका बघूया. ही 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 पत्रिका एका पुरुषाची पत्रिका आहे. यांच्या विवाहाला जवळपास वीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. सर्वात जास्त वैवाहिक जीवनामध्ये दूषित वातावरण देणारा हा मंगळ हा सप्तम स्थानातील मंगळ होय. आयुष्यात पुष्कळ वेळा विभक्त होण्याचे प्रसंग उद्भवले, अडचणी आल्या, मात्र पत्नी संयमी व समजूतदार असल्यामुळं वेळोवेळी आर्थिक व सामाजिक स्तरावर तिने आधार दिला. म्हणजे येथे मंगळ शुभ स्वराशीत असल्यामुळं जोडीदार चांगला मिळाला. येथे मंगळ स्वराशीत असल्यामुळे जोडीदार धाडसी आणि भक्कम आहे, त्यामुळे सुद्धा वैवाहिक जीवनामध्ये आलेले ताणतणाव हे निवळून गेले. यांना एक अनुभव विवाहानंतर असा आला की विवाह झाल्यानंतर चार ते पाच महिन्यातच ह्या व्यक्तीची नोकरी गेली, म्हणजे थोडक्यात उदरनिर्वाहाचं साधन संपलं. तिथून पुढे पुष्कळ तात्पुरत्या स्वरूपाची कामं करून संसार चालवावा लागला. सप्तमात मंगळ असलेल्या मुलींनी विवाहापूर्वी कुंभविवाह करून घ्यावा व मुलांनी अर्कविवाह करून घ्यावा. हनुमान चालिसाचं वाचन हे दररोज चालू ठेवावं आणि दर मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन सिंदूर व चमेलीचं तेल अर्पण करावं. शिवलिंगावर जल व दूध अर्पण करावं आणि अगदीच कठीण प्रसंगी महामृत्युंजय मंत्राची रोज एक माळ जप करावी. यानंतर आपण पुढची पत्रिका बघूया.
या पत्रिकेमध्ये अष्टम स्थानामध्ये मंगळ असल्यामुळं कित्येकदा या व्यक्तीला मरणयात्रा सहन कराव्या लागल्या. वयाच्या बावीसाव्या वर्षीच विवाह झाला, मात्र आजतागायत विवाहाला चोवीस वर्ष झालेले आहेत. विवाह झाला तेव्हा जोडीदाराच्या घरातील वातावरण कलुषित होतं. एक नणंद घटस्फोटित होऊन कायमस्वरूपी यांच्याकडे राहायला आली होती. यांच्या पत्नीशी जेव्हा बोललो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की माझ्या पत्नीने प्रचंड त्याग केलेला आहे. शिवाय विवाहानंतर सतरा ते वीस वर्ष नवऱ्याकडून कुठल्याही प्रकारची अतिरिक्त अपेक्षा, तिला मोह नाहीये. शिवाय संयम ठेवला. आज ना उद्या परिस्थिती बदलेल अशी तिला जाणीव होती व त्याप्रमाणे उशिरा का होईना चांगले दिवस बघायला मिळतील ही त्यांना आशा होती व ती पूर्ण सुद्धा झाली. अष्टम स्थानामध्ये मंगळ असलेल्या लोकांनी एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी, यांनी कायम नामस्मरण करावं. मग आपल्या कुंडलीत ज्या ग्रहाची साधना आवश्यक असेल ती करावी. यात सर्वात मोठा उपाय म्हणजे अशा व्यक्तींनी महामृत्युंजय जपाचं महत्त्व इथे जास्तपणे नमूद करून कायम महामृत्युंजय जपाचं जपाचं नामस्मरण करा. अष्टमात मंगळ असलेल्या व्यक्तींनी कधीही नकारात्मक बोलू नये, तसेच त्याचा परिणाम त्याच्या वाणीवर होऊ शकतो, कारण त्या मंगळाची संपूर्ण सप्तमदृष्टी ही वाणी स्थानावर म्हणजे कुटुंब स्थानावर आहे. यानंतर आपण आता पुढची पत्रिका बघूया. ही पत्रिका एका पुरुषाची कुंडली असून जवळपास सतरा वर्ष यांचा विवाह टिकला. त्यानंतर पत्नीचं अकाली निधन झालं. जीवनात पुष्कळ वेळा वैवाहिक जीव ताणतणाव निर्माण झाले, मात्र यांचा जोडीदार अतिशय संयमी होता. शेवटपर्यंत संसार टिकावा यासाठी जोडीदार ठाम होता आणि त्यांनी तसेच प्रयत्न सुद्धा केले. विवाहानंतर सतरा वर्षांनी पत्नीचे आजारपणाने निधन झालं. कुंडलीत अतिशय दूषित योग होते, म्हणजे थोडक्यात ज्यात शनी राहू एकत्रित त्यांची सप्तमावर दृष्टी ठेवून होते. लग्नस्थानामध्ये गुरु शनी राहू यांची पूर्ण युती आहे, मात्र शुक्र स्वराशीत आहे, त्यामुळे जोडीदाराबद्दल प्रेम निर्माण झालं. या कुंडलीमध्ये सकारात्मक योग म्हणजे यांचा जोडीदार अतिशय धार्मिक वृत्तीचा होता, शिवाय कायम नामस्मरण करणं यांच्या तत्वात होतं. या स्थानामध्ये मंगळ असलेल्या लोकांनी एक साधना कायम करावी, ज्यामध्ये रुद्राभिषेक आणि हनुमान पूजेसोबत मंगळावर उपास करावा. व्ययस्थानात मंगळ असलेल्या लोकांनी एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की वादाच्या प्रसंगी पुरावे जवळ ठेवावे, कारण विनाकारण किंवा निर्दोष असताना सुद्धा दोषी ठरवलं जातं. असा हा मंगळ आहे. शक्यतो वाद टाळावेत, मात्र अगदीच अशक्य असेल तर काळजी घ्यावी. या सर्व कुंडलांचा स्टडी करून निष्कर्ष असा निघू शकतो की त्यांना आलेल्या अनुभवातून आपण हे अनुमान काढू शकतो की विवाहास काहीसा विलंब होत असतो आणि विवाह जमताना किंवा विवाह जमल्यावर एखादी अडचण किंवा अडथळा निर्माण होऊन जमलेला विवाह हा मोडू शकतो, पण हे अपवादात्मक आहे. मात्र पालक म्हणून आपण सावध असणं गरजेचं आहे. विवाहाच्या दृष्टीने मंगळाचा विचार करता वैवाहिक आयुष्यामध्ये त्रासदायक घटना घडतात, पण त्यांना संयम आणि योग्य निर्णय घेतल्यास ती वेळ टळून जाऊन पुढे सकारात्मक गोष्टी घडतात. तेव्हा संयम ठेवायचा की आतताईपणाने व उतावळेपणाने आपल्या आयुष्यात ताणतणाव वाढवून घ्यायचे हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. आता या दूषित मंगळाला ठीक करण्याचे उपाय बघूया. सर्वप्रथम दूषित मंगळामुळे होणारे दुष्परिणाम कमी करण्यासाठी मानवी आचरणात्मक म्हणजे वास्तविक उपाय अधिक प्रभावी ठरतात.
हे उपाय वैयक्तिक स्वभाव सुधारण्यासाठी, संतुलन साधण्यासाठी आणि जीवनातील सकारात्मकता वाढवण्यासाठी उपयुक्त असतात. दूषित मंगळावर नियंत्रण ठेवण्यासाठी खालील उपाय जेवढे करता येईल तेवढे शक्यतो करावे. सर्वप्रथम स्वभाव सुधारण्यासाठी प्रयत्न करावेत. रागावर नियंत्रण ठेवावं. मंगळामुळे उग्र स्वभाव निर्माण होतो, त्यामुळे संयम बाळगणं आणि शांतपणाने विचार करून निर्णय घेणं आवश्यक आहे. आवश्यक त्या ठिकाणीच आक्रमक व्हा. आपल्या आक्रमकतेचा वापर योग्य ठिकाणी, जसं की कामाच्या ठिकाणी किंवा आव्हानात्मक परिस्थितींवर, अशाच ठिकाणी मात करण्यासाठी त्यांचा उपयोग करावा. त्यानंतर संवाद कौशल्य वाढवावं. शांत संवाद साधा. जोडीदार, कुटुंबीय आणि सहकाऱ्यांशी वाद टाळण्यासाठी संवाद योग्य पद्धतीने करा. श्रोत्यांचे गुणाकी करा, म्हणजेच इतरांचं बोलणं हे शांतपणे ऐका आणि त्याचा आदर करा. नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी योग आणि ध्यान साधना, मग थोडक्यात दररोज योगासनं आणि ध्यान करा. विशेषतः प्राणायाम किंवा सूर्यनमस्कार मनशांतीसाठी, ऊर्जा संतुलनासाठी फायदेशीर आहे. नियमित व्यायाम करावा. मंगळ हा ऊर्जा व उत्साहाचा ग्रह आहे, त्यामुळे ही ऊर्जा योग्य ठिकाणी वापरण्यासाठी व्यायाम किंवा एखादा खेळ खेळा. त्यानंतर दैनंदिन जीवनातील सुधारणा वाढवाव्यात, जसं शिस्त आणि शिस्तीचं नियोजन करावं. मंगळ शिस्त आणि क्रियाशीलतेसाठी ओळखला जातो. मंगळामध्ये एक एनर्जी आहे, एक ऊर्जा आहे. जीवनामध्ये शिस्त आणून काम वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. निर्णय घेताना घाई गडबड टाळा आणि ठोस विचार करून कृती करा. सामाजिक कार्यामध्ये आपला सहभाग नोंदवा. गरजूंना मदत करा. मंगळ ग्रह समाजसेवेच्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा देत असतो. गायींची सेवा करा किंवा अन्नदान करा. नकारात्मक जे स्वभाव दोष असतात याच्यावर जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करा, ते दोष कर दूर करण्याचा प्रयत्न करा. हट्टीपणा कमी करा. मंगळाच्या दूषित स्थितीमुळे हट्टीपणा वाढून जातो. यासाठी यावर काम करून सहकार्य आणि लवचिकता अंगीकारण्यासाठी दुसऱ्यांना दोष देणं टाळा. स्वतःच्या चुका स्वीकारण्याची सवय लावा. कुटुंबियांसोबत जेवढा वेळ घालवाल तेवढं मनशांती मिळेल. आईवडिलांचा आदर करा आणि त्यांच्यासोबत वेळ घालवा. मंगळाच्या दुष्परिणामांमुळे कौटुंबिक तणाव वाढू शकतो. तो टाळण्यासाठी कौटुंबिक एकोपाला प्राधान्य द्या, एकत्रित कुटुंबाला प्राधान्य द्या. धैर्य व संयम शिकण्यासाठी ग्रंथ वाचन, ज्यामध्ये भगवद्गीता असेल, रामायण असेल किंवा महाभारत असेल किंवा एखादं पुराण असेल, अशा धार्मिक ग्रंथांचं वाचन करा. यातून संयम आणि धैर्य शिकण्यास मदत मिळते. सकारात्मक संगत ठेवा, म्हणजे आपल्या आसपास सकारात्मक व्यक्तीसोबत ठेवा. अशी संगत ठेवा की सकारात्मक असेल, निगेटिव्ह लोकांपासून लांब राहा. ज्यांच्याशी संवाद साधल्यानंतर ऊर्जा संतुलित राहते. नकारात्मक प्रवृत्तीच्या व्यक्तींपासून थोडं लांबच राहा. कौशल्य विकासावर लक्ष केंद्रित करा. म्हणजेच मंगळ हा कर्तृत्व आणि कामगिरीचा ग्रह आहे. तुमच्या व्यावसायिक कौशल्यांवर काम करा आणि तुमच्या उद्दिष्टांकडे लक्ष केंद्रित करा.
एक विशेष टीप या ठिकाणी द्यावीशी वाटते, एक लक्षात ठेवा, हे उपाय नियमित आणि सातत्याने केल्यास दूषित मंगळाचे दुष्परिणाम कमी व्हायला मदत होईल. बाह्य ज्योतिषीय उपायांसोबत स्वतःच्या वर्तनामध्ये सुधारणा केल्यास अधिक चांगले परिणाम मिळू शकतात. नंतर आपण ज्योतिषीय उपाय बघूया. रोज सकाळी सूर्याला जल अर्पण करावं. सकाळी लाल सूर्योदयाला म्हणजे उगवत्या सूर्याकडे सारखं बघून त्याकडे त्राटक करावं. हनुमानाची शक्य तितकी मंत्र, जप, स्तोत्र वाचन करून आराधना करावी. मंगळवारी हनुमानाच्या मंदिरामध्ये लाल मसूर व तांब्याची गोळी अर्पण करावी. असे एक्केचाळीस मंगळवार करावे. विवाहाच्या दृष्टीने मंगळ ग्रहाची पूजा तसंच मुलांनी अर्कविवाह व मुलींनी कुंभविवाह तज्ञ ज्योतिषाला पत्रिका दाखवून कन्फर्म करावा आणि पूजा करवून घ्यावी. एक्केचाळीस मंगळवार अळणी उपवास करावेत. रोज मंगळ स्तोत्राचं वाचन करावं. मित्रांनो, या ठिकाणी आपण व्हिडिओ थांबूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत, नवीन केस स्टडीसोबत. तोपर्यंत नमस्कार.